मुंबईमध्ये महानगरपालिकेची निवडणुकीची घोषणा झालेली आहे आणि अशातच पोस्टर वॉरला सुद्धा सुरुवात झालेली आहे. येत्या 15 जानेवारी रोजी मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि अशातच उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे #BMC असं जे एक पोस्टर आहे ते काही काळापासून व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत होतं आणि याच पोस्टर्सला आता मनसेचे नेते आणि मुंबई अध्यक्ष sandeep deshpande यांनी त्यांच्या मनसे स्टाईलने चोख प्रत्युत्तर पोस्टरच्याच माध्यमातून दिलेलं आहे. उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे या पोस्टरला sandeep deshpande यांनी मराठीचा अपमान केला तर नहीं बटोगे तो भी पिटोगे अशा पद्धतीचं पोस्टर व्हायरल करत त्यांनी सुद्धा चोख प्रत्युत्तर पोस्टरला पोस्टरच्या माध्यमातून दिलेलं आहे. sandeep deshpande यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हे पोस्टर जे आहे ते व्हायरल केलेलं आहे, त्यांच्या अकाउंटवरती हे पोस्टर शेअर केलेलं आहे आणि त्याच संदर्भात एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी भाजप निवडणुकीच्या तोंडावरती मुंबईमधले जे मराठी भाजप निवडणुकीच्या तोंडावरती मुंबईमधले उत्तर भारतीय जे मतं आहेत किंवा उत्तर भारतीय मतदान आहे ते स्वतःच्या बाजूने करण्यासाठी अशा पद्धतीच्या खेळी करत असल्याचं सुद्धा म्हणत भाजपवर sandeep deshpande यांनी टीका केलेली आहे. खरं बघायला गेलं तर गेल्या काही काळापासून ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू होती आणि अखेर 24 डिसेंबर रोजी ठाकरे बंधूंनी एकत्र आहोत निवडणुकीसाठी सुद्धा आमची युती झालेली आहे असं त्यांनी पत्रकार परिषद घेत घोषित केलेलं होतं आणि ही घोषणा झाल्यानंतर पुन्हा एकदा मुंबईमध्ये पोस्टर वॉर जे आहे ते सुद्धा रंगताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अवघ्या काही दिवसांवरच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे आणि अशातच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचं जे पोस्टर वॉर आहे ते रंगणं म्हणजे कुठेतरी एक राजकीय वातावरण तापवल्यासारखंच आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळेच आता येत्या काळात मनसेची जी उत्तर भारतीयांच्या विरोधातली जी भूमिका जी आपल्याला पाहायला मिळते, स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी जे परप्रांतीय लोक आहेत त्यांच्या विरोधातली जी भूमिका आहे ती मनसेने आजपर्यंत नेहमीच ठामपणे ठळकपणे मांडलेली आहे आणि त्यावरूनच कुठेतरी बटोगे तो पिटोगे अशा आशयाचे जे बॅनर्स आहेत ते मुंबईमध्ये झळकायला लागलेले होते आणि ते बॅनर झळकल्यानंतरच sandeep deshpande यांनी मराठीचा अपमान केला तर नहीं बटोगे तो भी पिटोगे अशा आशयाचं बॅनर प्रसिद्ध करत किंवा ते बॅनर शेअर करत बॅनरला बॅनरने जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात आता मुंबईच्या राजकारणामध्ये आणखीन कशा पद्धतीनं रणकंदन होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण निवडणुका ह्या 15 तारखेला होणार आहेत. मधल्या काही काळामध्ये नेत्यांच्या भेटीगाठी असतील, ह्या तर होतच असतात, राजकीय घडामोडी घडतच असतात. मात्र ह्या राजकीय घडामोडी घडत असताना अशा पद्धतीचे जे पोस्टर्स वॉर आहेत ते सुद्धा आणखीन किती पद्धतीने पाहायला मिळणार आणि अशा आशयाचे जे पोस्टर्स आहेत ते आणखीन किती पद्धतीने व्हायरल होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.